जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। द्शरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्णपक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती। रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा, नवग्रह अनुकूळ सर्वांचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य, जयाचा तो वंश तयासी आनंद, माझ्या कुळी गोविंद अवतरला। अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला। वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती। <clears throat> पांडुरंगा, आज आपला श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त आपण गोकुळाष्टमीचा हा नाम सोहळा, कीर्तन सोहळा, विश्लेषण सोहळा इथे आपण साजरा करतोय। आणि हा साजरा करत असताना आज ज्या 5 पर्व जी आहेत त्या 5 पर्वापैकी हे एक महत्त्वाचं आज पर्व आहे। एकंदर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये 24 एकादशा आहेत, 24 एकादशा आणि हे 5 पर्व मिळून एकंदर 29 उपवास हे आपल्या वैष्णवाला करायचेच आहेत। त्यामुळं 20/9 म्हणजे 20/9 म्हणजे त्यालाच वैष्णव म्हटलं जातं आहे। आणि म्हणून त्या हे जे उपवास आहेत ते जे एकादशीचे उपवास आहेत ते दुसऱ्या दिवशी सोडायचे असतात आणि ही जे पर्व आहेत त्याचे उपवाससुद्धा दुसऱ्या दिवशीच सोडायचे असतात। एकादशीचा उपवास सोडतो त्याला बारस म्हणतात आणि जे पर्वाचे उपवास सोडले जातात दुसऱ्या दिवशी त्याला पारणं म्हटलं जातं। आणि हे त्या त्या वेळेला दुसऱ्या दिवशी सोडायचे आहेत। राम जन्म झाला की दुपारी पंगत लागते, असे जर रोज आपण दुपारी उपवास सोडत गेलो तर जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण राम जन्म साजरे करतोय। त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी सोडायचं आहे। अष्टमी झाली, गोकुळाष्टमी, कृष्णाचा जन्म झाला की लगेच पंगत न बसता दुसऱ्या दिवशीच आपल्याला तो उपवास सोडायचा असतो। आणि म्हणून हे एकादशीचे उपवास आणि पारण्याचे उपवास हे दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचे असतात। म्हणून म्हटलेलं आहे की वैष्णव तो जया अवघी देवावर माया, अशा प्रकारचे हे जे उपवास आहे। आणि इथे कृष्ण जन्माचा प्रसंग आणि त्या प्रसंगाला धरून हा नामदेव महाराजांनी अभंग लिहिलेला आहे। दशरथाने मारिला तोची होता मास, म्हणजे दशरथाने जो मारला तो महिना होता का, तर तो महिना नसून दशरथाने कोणाला मारलं तर श्रावणाला मारलं, म्हणून तो श्रावण मास होता, असं आपण मराठीत चिंतन करायला पाहिजे। आणि त्या दिवशी वर्षा ऋतू होता, पावसाळ्याचे दिवस होते आणि तो कृष्ण पक्ष होता, वद्य अष्टमी। आणि तिथे वसुनाम तिथी बुधवार असे शुक सांगत असे परीक्षिती। आणि वसुनाम तिथी, वसु एकंदर 8 आहेत आणि 8 वसूपैकी अष्टमी, त्याच्यामुळे अष्टमी ही तिथी भगवंताच्या जन्माला लागलेली आहे। आणि ही कथा शुक महाराज परीक्षितींना सांगतायत इथे। आणि हे जे 6 जे वसू आहेत, एकंदर 8 वसू, त्याच्यापैकी जे 6 वसू आहेत ते 6 वसू मरीची नामक मुनींच्या उदरी जन्माला आलेले आहेत, त्यांच्या कुळात जन्माला आलेले आहेत. आणि ते वसू उपजताची ज्ञानी, त्याप्रमाणे उपजतात ते धर्मशास्त्रामध्ये एकदम विद्वान असे प्रवीण असे झालेले होते. आणि एवढे हुशार असल्यानंतर एक वेळेला ब्रह्मदेवांबरोबर त्यांची भेट झाली आणि ब्रह्मदेवांकडून काहीतरी छोटीशी चुकी झाली आणि त्या छोटीशा चुकीसाठी ब्रह्मदेवाचा अपमान झाला आणि ब्रह्मदेवाचा अपमान झाल्यामुळे ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला। रागाने शाप दिल्यामुळं काय सांगितलं की तुम्ही इथे राहण्याच्या योग्यतेचे नाहीत, म्हणून तुम्ही पृथ्वी तलावरती गेलेलेच बरे, म्हणून पुढचा तुमचा जन्म पृथ्वी तलावरती दैत्य कुळामध्ये जन्म होणार आहे। म्हणून त्या शापाप्रमाणे ते कालयवन या राक्षसाच्या कुळामध्ये जन्माला आले आणि या कुळामध्ये जन्माला येऊन सुद्धा त्यांची पूर्वीची जी विद्वत्ता होती ती पूर्वीची विद्वत्ता काय कमी झालेली नव्हती। त्यांच्या मनामध्ये जे होतं की ह्या कुळामध्ये आपला जन्म झाला आहे, त्या कुळातून आपला उद्धार करून घ्यायचा, आणि असं करता करता तो जन्मसुद्धा गेला त्यांचा। आणि त्या जन्मानंतर पुढचा जन्म त्यांचा हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये आला। अरे हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये जन्म आल्यानंतर तीच त्यांची बुद्धी तशीच होती, तीव्र अशी झालेली, तीक्ष्ण अशी झालेली। आणि ते म्हणाले ह्या दैत्य कुळातूनच आपला उद्धार करून घ्यायचा आहे, आपल्याला उद्धार करून वाचायचा आहे, दैत्य कुळातून बाहेर पडायचं आहे। म्हणून त्याने तपश्चर्या केली आणि एवढी उग्र तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्याच्या सामर्थ्याने ब्रह्मदेव त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिलं की हे बालक हो, मी तुमच्यावरती खूप प्रसन्न झालेलो आहे। मागच्या जन्मामध्ये मी तुम्हाला शाप दिला होता, पण ह्या जन्मामध्ये मी तुम्हाला वरदान देतो। काय तुम्हाला वरदान पाहिजे, काय तुमची इच्छा आहे ती सांगा। मग त्या मुलाने सांगितलं, आम्हाला कोणाही देवतापासून किंवा कोणाही मानवापासून किंवा कोणाही गंधर्वापासून किंवा कोण्याही सिद्ध पुरुषापासून मरण नको आहे। ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटलं। तथास्तु म्हटल्यानंतर हे आनंदी झाले। आनंदी होऊन जेव्हा ते गेले, ही माहिती हिरण्यकश्यपूला माहिती पडली आणि माहिती पडल्यानंतर हिरण्यकश्यपू त्या मुलांवरती रागवला। म्हणाला, हे मुलांनो, तुम्ही माझी मुलं आहात आणि माझ्या उदरी जन्म येऊन मला न विचारता त्या ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून त्याला तुम्ही प्रसन्न करून घेतलात। मी तुमचा त्याग करतो। आणि त्याग करतो म्हटल्यानंतर त्यांना लगेच सांगितलं, तुम्ही पाताळात जाऊन राहाल आणि कायमचे निद्रावस्थेत राहाल।
पण त्या निद्रावस्थेत असताना ज्या वेळेला देवकी प्रसूत होण्याची वेळ येईल त्यावेळेला एक एक करून तुम्ही वरती याल आणि त्या देवकीच्या गर्भामध्ये जाल. आणि देवकीच्या गर्भामध्ये गेल्यानंतर तिथे पूर्वीचा तुमचा जो पिता कालयवन तो कंस म्हणून तिथे असणार आणि त्या कंसाच्या हातून तुमचं सगळ्यांचं तिथे मरण येणार. असा ह्या वसूना शाप हिरण्यकश्यपाने दिलेला आहे. आणि तो दिवस बुधवार होता. आणि ही गोष्ट शुकदेव परीक्षिती राजांना सांगतायत. आणि त्याप्रमाणे पुढे काय, त्या दिवशी रोहिणी नक्षत्र होतं आणि रोहिणी नक्षत्राचं 2 प्रहर रात्र म्हणजे रात्रीचे 12 वाजलेले होते. आणि ह्या 12 वाजलेले असताना माया घाली अस्त्र रक्षपाळा. ही जी रोहिणी आहे ही रोहिणी वसुदेवाची दुसरी पत्नी. वसुदेवाची दुसरी पत्नी असल्यामुळं भगवंताने आधीच सगळं ठरवून ठेवलेलं होतं. मायेला त्याने जवळ घेतलं आणि त्या मायेला सांगितलं की तुला एक कामगिरी करायची आहे, मी बळीभद्राला आता पाठवतोय 7व्या वेळेला देवकीच्या गर्भामध्ये, तिथून त्याला तो काढायचं आणि तिथून काढून त्याला रोहिणीच्या उदरामध्ये टाकायचं आणि तू स्वतः यशोदेच्या उदरामध्ये जाऊन तू राहायचं, हे तुझी कामगिरी आहे. तेव्हा बळीभद्राने सांगितलं, देवा मी जन्म घेणार नाही. तेव्हा देव म्हणतात, अरे बाबा तू का जन्म घेणार नाहीस? मागच्या वेळेला राम अवतारामध्ये मला केवढा त्रास भोगावा लागला हे तुला माहिती आहे का देवा? तो म्हणाला हो, पण त्याच्यामुळं तू ह्या जन्मामध्ये माझा मोठा भाऊ हो आणि मी तुझी आज्ञा पाळील, असं आपण करूया. त्याप्रमाणे रोहिणीच्या उदरामध्ये <clears throat> हा शेषाचा गर्भ नेऊन मायेने ठेवला आणि माया स्वतः यशोदेच्या गर्भामध्ये जाऊन राहिली. आणि यशोदेच्या गर्भामध्ये राहून रोहिणी नक्षत्र 2 प्रहर रात्र, रात्रीचे 12 वाजलेले असताना इकडे भगवंताचा जन्म झालेला आहे. आणि मायेने सगळं अस्त्र घातलेलं आहे रक्षकावरती. आणि आता भगवंत त्या यशोदेच्या घरी जाऊन राहणार आहे, नांदणार आहे। आणि म्हणून पुढचा जो उद्याचा भाग आहे त्या उद्याच्या भागामध्ये तुम्हाला कृष्णाची जन्मकथा तुम्हाला व्यवस्थित ऐकता येईल, पाहता येईल। त्याच्यासाठी उद्याचा भाग बघायला कधी विसरू नका। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। असं असं।
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।